Vaijapur नगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल हा तीन तारखेहून एकवीस तारखेवर पुढे ढकलला गेला आहे. दरम्यान मतपेट्या ठेवलेल्या स्ट्रॉंग रूममध्ये लावलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याचा डी व्ही आर हा तीन तारखेच्या निकालाच्या अनुषंगाने लावला गेला होता. मात्र दिवस वाढल्याने C C T V footage storage करण्यासाठी मोठी हार्डडिस्क लावणे गरजेचे होते. यामुळे सोमवारी निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर अरुण जाराडे यांनी सर्व उमेदवार व प- प्रतिनिधी यांना बोलावून घेत त्यांच्या समक्ष ही हार्डडिस्क चेंज केली. यासोबतच जुनी हार्डडिस्क ही उमेदवार व प्रतिनिधींसमोर सील केली आहे.
आज अ, तुम्ही प्रतिनिधींना बोललो होतं, हार्ड डिस्क बदलली आहे, काय नेमकं घडलं होतं?
नाही, आम्ही नाही बदललं. आम्हाला नगरपालिकेने बोलवलं की आमची हार्ड डिस्क चेंज करून द्या.
हां. हां.
त्यांनी सगळ्या जन ज्या- जनप्रतिनिधीला बोलवून आम्हाला हार्ड डिस्क चेंज करायला लावली. सगळ्याच्या सह्या वगैरे करून जुनी हार्ड डिस्क आम्ही त्यांच्या सुपूर्द केली, नवी हार्ड डिस्क आम्ही टाकून दिली चार टी बीची.
कारण काय होतं त्याच्यामध्ये? डेटा कमी बसत होता का?
कारण सुरु सुरुवातीची हार्ड डिस्क होती ती पाचशे एम बीची, पाचशे जी बीची होती.
हां.
कारण त्यावेळेस इलेक्शनचा पिरियड कमी दिवसाचा होता म्हणून ती कमी कॅपॅसिटी टाकली होती.
ओके.
आता ही इलेक्शनचा पिरियड वाढल्यामुळे शासनाचं, साहेबांचं म्हणणं आलं की शासनाचं नवीन नियोजन बदललेलं असल्यामुळे तुम्ही जास्त कॅपॅसिटीची पाहिजे म्हणून टाकून दिली. आता ह्यात कमीत कमी पंधरा ते वीस दिवसाचा बॅकअप मिळतो आपल्याला.